हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मोतीचूर लाडू बनवणार आहोत. त्यासाठी दोनशे ग्राम बेसन आणि दोन कप पाणी घेतले. तर आपण आधी बॅटर तयार करून घेऊया बेसनाचं. हे पहा, त्यामध्ये बेसन टाकून घेतो आपण. थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. गुठल्याही फोडून घ्यायच्या. तर हे पहा, बॅटर तयार झालंय. तर इथे आपल्याला पावन कपच पाणी लागले. दोन कप घेतलेले आपण, त्यातलं पावन कपच पाणी लागले. पाववाटी बेसनाला पाववाटी पाणी लागलं. हे असं पातळ हवं आहे बेसन. चला तर आपण पुढे. हे पहा, एका ग्लासाला आपण प्लास्टिक लावून घेतले. त्यामध्ये आपण हे बॅटर ओतून घेऊया. तर हे पहा, ओतून घेतले बॅटर. आता याला याचं तोंड बंद करून घेऊया वरून रबर लावून. हे पहा, हे पहा आपण कढई तापून घेतले, त्यामुळे तेलही तापून घेतले मंद आचेवर. आता आपण हे फोडून घेऊया. छोटं असं याला फोडून घ्यायचं असं. आता आपण यामध्ये आपण सोडूया. पहा, आणि मंद आचेवरच याला चांगलं असं खरपूस तळून घ्यायचं. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवून चांगलं कडक होऊन तळून घ्यायचं आहे, कडक होऊस तर. हे पहा, तळून झालं. आता इतरही आपण याप्रमाणेच तळून घेऊया. छान असे छोटे छोटे गोळे तयार झाले. मिक्सरला लावायची काही गरज नाही याला, खूपच छान झालेत.
तर ही पहा कशी लहान अशी बुंदी तयार झाली मोतीचूर लाडूसाठी. हे पहा, पातेलं गरम करत ठेवले, मंद गॅस करून घेऊया. बारीक केले गॅस. तर यामध्ये आपण साखर टाकले एक कप, एवढंच आपण पाणी घेणार आहोत एक कप. आणि हे घालून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवून हे वितळवून घ्यायचं साखर पाण्यामध्ये. तर हे पहा, बुंदी पहा आपली कशी झाली, बारीक एकदम. साखर ही वितळली गेली. आता यामध्ये आपण फूड कलर ॲड करूया. पहा, यामध्ये आपण बुंदी टाकून घेऊया. हे पहा, मिश्रण आपलं चांगलं शिजलं गेलं आहे. याच्यामध्ये यामध्ये आपण कलिंगडाच्या बिया किंवा वॉटरमेलन सीड्स असं म्हणतात, हेही मिक्स करून घेऊया. एक चमच तूप घालूया, हेही मिक्स करून घेऊया. आता मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया आपण. हे पहा, असं वळून घ्यायचे लाडू, मिश्रण थोडं कोमट असताना. इतरही लाडू तसेच करून घेऊया. तर हे पहा आपले लाडू तयार. तर हे पहा आपले मोतीचूरचे लाडू तयार आहेत.
खूपच छान लागतात चवीला. आता सणासुदी, रक्षाबंधनला किंवा दिवाळीला खूपच छान रेसिपी पटकन होणारी. तर कशी वाटली मोतीचूर लाडूंची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.